राम राम मंडळी, राम राम. बघा, आम्ही अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनासाठी निघालो होतो आणि रस्त्यात बायकांना आणि मुलांना झोप लागल्यामुळं त्या महिलांनी असा विचार केला की का ना आपण गाणी लावावी आणि एन्जॉय करावा. तसंच झालं, आम्ही सर्वांनी गाणी लावली आणि एन्जॉय करायला सुरुवात केली. एन्जॉय सुरू झाल्या झाल्या महिला इतक्या मंत्रमुग्ध झाल्या आणि देहभान हरवून नाचू लागल्या. विशेष म्हणजे त्यांना घरची एकही आठवण न येता त्या मनसोक्त आनंद घेत होत्या या गाण्याचा आणि या ट्रॅव्हलिंगमधल्या प्रवासाचा. तर मला सांगा मंडळी, तुम्हाला कसा वाटला? या महिलांपैकी कोणत्या महिलेचा डान्स तुम्हाला आवडला? मी पण डान्स केलाय बरं का, मी पण लाजले नाही. पण विषय कसा झालाय, माझं रेकॉर्डिंग केलं आहे प्रेरणा दिदी यांनी आणि हे रेकॉर्डिंग केलं आहे दिशानी, त्यामुळं माझं रेकॉर्डिंग मी नंतर तुम्हाला पाठवेन. आता सध्या तर ह्यामध्ये तुम्ही बघा ह्या व्हिडिओमध्ये आणि मला सांगा की यापैकी कोणाचा डान्स छान वाटला. आता आपण मी पण इथं <laughs> बाजूला तोंड करून बसले आहे डान्स करत, पण एवढं काही दिसलं नाही. सर्वात जास्त तर संध्याताईंवर फोकस झाला. मस्त डान्स केलाय संध्याताईंनी, त्यांच्यासाठी टाळ्या. <laughs> आणि चला तर मग आपण पण एन्जॉय करू, श्री स्वामी समर्थ महाराज यांचं दर्शन घ्यायला जाऊ. आणि दर्शन घ्यायला तिथं बहुतेक कॅमेरा अलाउड नाही, मोबाईल अलाउड नाही, तर स्वामींचे दर्शन आता तसं काही शक्य नाही. चला तर मग आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय श्रीराम, जय जय स्वामी महाराज. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य कायम तुमच्या लक्षात राहू द्या मंडळीनो. कारण खरंच जसं हा शब्द दिलाय स्वामींनी तसं स्वामी महाराज प्रत्येकाच्या पाठीशी आहे, माझ्या पण पाठीशी उभी राहिली आहेत. कारण मला अनुभव आलाय, त्यामुळे तुम्ही पण अनुभव घ्या आणि या अनुभवाचा फायदा घेऊन चला एन्जॉय करू या गाण्याचा आणि या डान्सचा.
तोंडाने म्हणा की जरा गाणं, तोंडाने तोंडाने म्हणा की.